नमस्कार. पीएम किसान योजनेचे पैसे खात्यात आलेत की नाही हे जाणून घ्यायचे? मग चला, आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हे कसं करायचं. हो, तोच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की आपला पीएम किसानचा हप्ता आलाय की नाही. चला तर मग याचं उत्तर नक्की कसं शोधायचंय तेच आज आपण बघणार आहोत. तर आधी थोडक्यात बघूया की ही पीएम किसान सन्मान निधी योजना नक्की आहे तरी काय. सोप्या शब्दात सांगायचं तर ही एक सरकारी योजना आहे. यात काय होतं की पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दर तीन महिन्यांनी सरकारकडून थेट पैसे जमा केले जातात. म्हणजे थेट मदत, थेट खात्यात. चला तर मग आता मुख्य मुद्द्याकडे वळूया, म्हणजे घरबसल्या ऑनलाईन आपली पेमेंटची स्थिती कशी तपासायची याची सोपी पद्धत आता आपण पाहणार आहोत. आणि ही जी प्रक्रिया आहे ना, ती फक्त पाच सोप्या स्टेप्समध्ये पूर्ण होते. म्हणजे अगदी वेबसाईट उघडण्यापासून ते आपलं स्टेटस बघण्यापर्यंत सगळं काही फक्त पाचच टप्प्यांमध्ये. ठीक आहे, तर पहिली स्टेप, सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे P M Kisan dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटवर. एक लक्षात ठेवा, पत्ता बरोबर टाकणं खूप गरजेचं आहे, नाहीतर आपण चुकीच्या वेबसाईटवर पोहोचू शकतो. बरं, वेबसाईट उघडली की समोरच आपल्याला फार्मर कॉर्नर नावाचा एक सेक्शन दिसेल. तो शोधायचा आणि त्यातच बेनिफिशरी स्टेटस किंवा लाभार्थी स्थिती असं लिहिलेलं दिसेल. बस, त्यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, आता पुढची स्टेप. इथे आपल्याला आपले डिटेल्स टाकावे लागतील आणि चांगली गोष्ट म्हणजे इथे तीन पर्याय आहेत. म्हणजे आपण एकतर आपला आधार नंबर वापरू शकतो किंवा आपला मोबाईल नंबर, नाहीतर मग बँक अकाउंट नंबर. या तिघांपैकी कोणतीही एक माहिती वापरली तरी चालतं. आता आपण जी माहिती निवडली आहे ती व्यवस्थित भरली की झालं. फक्त सबमिट या बटनावर क्लिक करायचं आणि क्षणात आपल्या पेमेंटचं स्टेटस काय आहे ते स्क्रीनवर दिसेल. आता स्टेटस तर दिसणार, पण तिथे जे लिहिलेलं असेल त्याचा नेमका अर्थ काय लावायचा? म्हणजे समजा पेमेंट सक्सेस दिसलं तर काय आणि पेंडिंग दिसलं तर काय? चला, हेच आता समजून घेऊया. तर बघा, साधारणपणे दोन गोष्टी दिसू शकतात. एक म्हणजे पेमेंट सक्सेस. असं दिसलं तर समजा काम झालं, पैसे खात्यात आलेले आहेत. पण जर पेमेंट पेंडिंग किंवा नो रेकॉर्ड फाउंड असं काही दिसलं तर याचा अर्थ कुठेतरी काहीतरी अडचण आहे. ही अडचण तुमची केवायसी पूर्ण नसल्यामुळे असू शकते किंवा कदाचित बँक डिटेल्समध्ये काहीतरी चूक झाली असेल. अशा वेळेस घाबरून न जाता संबंधित ऑफिसमध्ये एकदा चौकशी करणं गरजेचं आहे. आता असंही होऊ शकतं की वेबसाईटच चालत नाहीये किंवा सगळी माहिती बरोबर टाकूनही स्टेटस दिसत नाहीये. मग अशावेळी काय करायचं? अजिबात काळजी करू नका, यावरही अगदी सोपे उपाय आहेत. पहिला आणि सगळ्यात सोपा उपाय म्हणजे जर वेबसाईटमुळे अडचण येत असेल तर थोडा वेळ थांबा आणि मग पुन्हा ट्राय करा. पण तरीही प्रॉब्लेम सुटत नसेल तर मग मात्र आपल्या जवळच्या तलाठी कार्यालयात किंवा कृषी अधिकाऱ्यांकडे जायचं. ते आपल्याला नक्कीच योग्य मार्ग दाखवतील. चला तर मग आतापर्यंत आपण जे काही पाहिलं त्यातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते एकदा पटकन बघून घेऊया.
हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये? ती म्हणजे माहिती. माहिती असणं हीच खरी ताकद आहे. आपल्या हक्काचे पैसे कुठे आहेत, त्याचं काय झालंय, हे स्वतःला तपासता येणं ही खरंच एक खूप मोठी आणि महत्त्वाची पायरी आहे. आणि म्हणूनच एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, माहिती मिळवा आणि हक्क मिळवा. कारण सरकारी योजनांची जेव्हा आपल्याला अचूक माहिती असते, तेव्हाच आपण त्याचा पुरेपूर फायदा घेऊ शकतो. तर मग आता वाटतंय ना की आपल्या पेमेंटचं स्टेटस तपासणं किती सोपं आहे? खरंच आहे, नाही का?